लोटे परशुराम उद्योजक संघटनेचा कोकण गौरव पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडलाय. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीमधील लोटे परशुराम उद्योजक संघटना शासनाला महसुलाच्या स्वरूपात महत्त्वाचं योगदान देत असते. ही संघटना केवळ स्वतःचे उद्योग आणि उद्योजक संघटनेचे हित जोपासणे एवढंच आपलं कर्तव्य आहे असं न समजता आपण सर्व उद्योजकांची यापलीकडेही समाजाप्रती काही नैतिक जबाबदारी आहे असं समजते. आपण ज्या समाजात वावरतो किंबहुना व्यवसाय उद्योग करतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो. या उद्देशाने कोकणातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था यांना उद्योजक संघटना दरवर्षी कोकण गौरव पुरस्काराने सन्मानित करते. लोटे औद्योगिक वसाहतीमधील गुणवंत कर्मयोगी, उत्कृष्ट व्यवस्थापक, उत्कृष्ट सुरक्षा अधिकारी निवडून त्यांनाही प्रतिवर्षी सन्मानित केले जाते. औद्योगिक वसाहतीमधील कर्मचाऱ्यांची मुले ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात किंवा अन्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असेल तर त्यांचाही सन्मान केला जातो. इतकंच नव्हे तर पंचक्रोशीतील शाळांमधील दहावी बारावीला उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांसुद्धा या संघटनेकडून कोकण गौरव पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने गौरव केला जातो. हा कोकण गौरव पुरस्कार उद्योजक संघटना गेली आठ वर्ष करत असून त्यांची निवड प्रक्रिया अत्यंत पारदर्शी आणि निपक्षपाती असते. यावर्षीचा कोकण गौरव पुरस्कार व्यक्ती म्हणून महाडचे जलनायक श्री किशोर चंद्रकांत धारिया यांना तर संस्था म्हणून देवरुखमधील मातृमंदिर या संस्थेला देण्यात आला आहे. या सोहळ्याला Maharashtra chambers of commerce agriculture and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष ललितभाई गांधी व वेस्टर्न महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष संदीप भंडारी प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते. यावेळी श्री ललितभाई गांधी यांनी उद्योजक संघटना आणि त्यांच्या कार्याबद्दल बोलताना उद्योजक संघटनेचं भरभरून कौतुक केलंय. केवळ स्वतःचे उद्योग आणि आपली संघटना यांचे हित जोपासण्यापलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी व समाजाप्रती संवेदनशीलता काय असते हे या संघटनेकडे पाहिल्यावरती ध्यानात येते. इथे दिले गेलेले पुरस्कार मॅनेज केलेले नसून अत्यंत काटेकोरपणे निपक्षपाती आणि पारदर्शी प्रक्रियेतून या पुरस्कारांची निवड केली जाते. यावेळी संघटना कोणत्याही स्वार्थमध्ये आडवा येऊ देत नाही अशा शब्दात ललितभाईंनी संघटनेचं कौतुक केलंय. कोकण गौरव पुरस्कार प्राप्त जलनायक किशोर धारिया यांचे सामाजिक क्षेत्रात विशेष योगदान आहे. रायगड जिल्ह्यातील जलव्यवस्थापन, जलसंवर्धन, पर्यावरण, महिला सबलीकरण, कृषी, उद्योग, साहित्य, संस्कृती आणि शिक्षण क्षेत्रात त्यांचं काम आदर्शवत आहे. विशेषतः मानवी आयुष्यातील पाण्याचे महत्त्व लक्षात घेऊन पद्मश्री मोहनजी धारिया यांच्या मार्गदर्शनाखाली जलव्यवस्थापन, जलसाक्षरता, जलसंवर्धन इत्यादी विविध योजनांमध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन त्यांना जलनायक म्हणून गौरवलं देखील आहे.
आज लोटे परशुराम उद्योजक संघटनेने त्यांना कोकण गौरव पुरस्काराने सन्मानित करून त्यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला आहे. याचबरोबर सामाजिक क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या देवरुख येथील मातृमंदिर या संस्थेलाही गौरवण्यात आलंय. मातृमंदिर ही सामाजिक संस्था एकोणीसशे चौपन्न साली इंदिराबाई हळबे यांनी सुरू केली. कष्टकरी, शेतकरी, महिला, विद्यार्थी, अनाथ मुले, पीडित महिला व मुली यांच्यासाठी मातृमंदिर ही संस्था आईचे घर असल्यासारखी आहे आणि म्हणूनच उद्योजक संघटनेने त्यांच्या विविध क्षेत्रांमधील कार्याची विशेष दखल घेऊन यावर्षीचा कोकण गौरव पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला आहे.
कारण ही जी माणसं काम करत असतात ती त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे सर्व व्यवहार, व्यवसाय, उद्योग सगळं सांभाळून आपण समाजाचं काहीतरी देण्या लागतो या प्रामाणिक भावनेचं काम करत असतात आणि अशा लोकांची त्यांच्या केलेल्या सेवेची दखल आपण घ्यावी या भावनेचा आम्ही आठ वर्षापूर्वी हा पुरस्कार सुरू केला. या व्यतिरिक्त आम्ही इंडस्ट्रीमध्ये काम करणारे उत्कृष्टपणे काम जे करत असतात असे जे जे हे असतात मॅनेजर्स असतील, व्यवस्थापक म्हणू आपण त्यांना, ते असतील किंवा गुणवंत कर्मयोगी असतील, त्यांचाही आपण या ठिकाणी गौरव करतो. या व्यतिरिक्त इंडस्ट्रीमध्ये लोकांसाठी आपण विविध स्पर्धा घेतो. मग त्या स्पर्धांमध्ये क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक स्पर्धा असतील, कबड्डी असेल, वैयक्तिक पातळीवरची स्पर्धा असतील, बुद्धिबळ असेल, चेस असेल, व्हॉलीबॉल असेल, अशा स्पर्धा इंडस्ट्रीतल्या लोकांकरिता आपण भरवतो, त्या घेतो. त्यातून त्यांच्या कलागुणांना, त्यांच्यामधील त्या खेळाडूला जागृत करण्याचं काम आपण संस्थेच्या मार्फत करतो. इंडस्ट्री असोसिएशन केवळ याच गोष्टी करून थांबणार नाहीये, तर भविष्यामध्ये अनेक प्रोजेक्ट आम्ही समोर घेतलेले आहेत. त्यामध्ये ट्रक टर्मिनस हा एक मोठा प्रोजेक्ट आम्ही नजरेसमोर आमच्या आहे. जागा संपादन झाले, काम सुरू झाले, लवकरच येत्या वर्षभरामध्ये ट्रक टर्मिनस कार्यान्वित होईल असा आम्हाला विश्वास वाटतोय.
क्षेत्रातील वेगवेगळ्या मान्यवरांना निवडून त्यांच्या कामाचा गौरव करून त्यांचं काम समाजातल्या सर्व लोकांच्या पर्यंत आणण्याचा प्रयत्न केला, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. खरं तर आताचा हा जमाना जसा आपण वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करतो तसा पुरस्कार हा एक उद्योग झालेला आहे आणि पुरस्कार विकणे असं काम करणाऱ्या अनेक संस्था रोज निघत आहेत आणि अशा कालखंडामध्ये कोणत्याही आर्थिक हिशोबाशिवाय गुणवंतांना निवडून त्यांना योग्य पद्धतीने सन्मानित करणं अशा करणाऱ्या संस्थांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. कोणत्याही स्वार्थाशिवाय आपण समाजातल्या चांगल्या लोकांना अशा प्रकारे पुरस्कृत करतो तर त्यांच्या कामाचा गौरव करतो, ज्यामुळे आपल्यालाही प्रेरणा मिळते.
आणि त्यांच्या या कामाची पद्धत मी गेल्या वर्षी बघितलं की कशा प्रकारे तुम्ही निवडले, तर तुम्हाला देणगी देणारे निवडले का लाईफ मेंबर आहेत ते निवडले, तर त्यांचं पॅरामीटर बघितलं आणि मी राज्याच्या अवॉर्ड कमिटीचं अध्यक्षपद त्यांना दिलेलं आहे चेंबरचं, की अशा पद्धतीनं पुरस्कार दिले गेले पाहिजेत. अध्यक्ष सांगतोय म्हणून एखाद्याला दिला, आमचे उपाध्यक्ष सांगतील म्हणून एखाद्याला दिला, असं न करता खरोखर आणि त्या प्रत्यक्ष त्या उद्योगाला भेट देऊन त्या पुरस्काराला ते पात्र आहेत का नाही याचं अनालिसिस करून मग पुरस्कार देणं ही जी त्यांनी पद्धत स्वीकारली ते खरोखर कौतुक केलं पाहिजे आणि त्यांना आता एखादा पुरस्कार आपण दिला पाहिजे. तुम्ही आता सगळ्यांनी त्यांना तुम्हाला पुरस्कार देण्याची वेळ आता आलेली आहे. इतक्या चांगल्या पद्धतीचे काम प्रशांतजी गेले अनेक वर्ष करतायत. चेंबरमध्ये आम्ही एकत्र काम करत असलो तरी त्यांचं प्रत्येक कामाचा पाठपुरावा करण्याची जी पद्धत आहे ती खरोखरच कौतुक.
की महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सने केलेली कामगिरी असेल, येणारे विविध प्रश्न असतील, त्यासाठी त्यांनी करत असलेले या इंडस्ट्रीयल असोसिएशनच्या विकासाकरताचे काही प्रकल्प असतील, नवीन एम I D सीसाठी येण्यासाठीचे प्रयत्न असतील, अभिनंदनीय तर आहेत. पण आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्यांच्या दृष्टीने सर, आपण आम्हाला एक आदर्श एवढ्या करता आहात की काही संस्था सुरू करताना, काही संस्था चालवताना चांगल्या पद्धतीने संस्था टिकल्या पाहिजेत, चालल्या पाहिजेत आणि त्याकरता चांगल्या व्यक्तिमत्व आपल्याला भेटले पाहिजे. आणि असे व्यक्तिमत्व आज प्रशांतजींनी आज तुम्ही येणार आहात म्हटलं, मी म्हटलं ह्या कार्यक्रमाला आपण निश्चित जायचंय. एक तर गौरव होतोय, एकदा एका बाजूला खूप आनंदही वाटतो की चला गौरव होतोय, आपल्याला पुरस्कार मिळतोय. पण पुरस्काराची उंची खरं तर व्यक्तींनी वाढत नसते, तर पुरस्कारांनी त्या व्यक्तीवरच खऱ्या अर्थानं भार वाढत असतो. आज आपल्यावर असणाऱ्या जबाबदारीची वाढ होत असते आणि ती जबाबदारीची वाढ देणारे देखील आपल्यासारखे जेव्हा कर्तव्यदक्ष असे श्रेष्ठ ह्या क्षेत्रातील लोक असतात त्यावेळेला तर ती जबाबदारी अजून वाढलेली असते. पण काय आहे की लोटे परशुराम जी आपली इंडस्ट्रियल असोसिएशन आहे ती भाग्यवान आहे, कारण राज आपण आज प्रेसिडेंट आहात. परंतु ज्यांच्याकडे बघितलं आणि ज्यांनी जे हसले ना की तुमच्या मनात किती राग असू दे तो पटकन खाली जातो, असे आमचे प्रशांतजी की प्रशांतजींकडे एकदा बोलायला सुरुवात केली आणि किती विषय नको हवा असला तरी त्यांच्याकडे बघितल्यावर प्रसन्न व्यक्तिमत्वामुळे आम्हाला कधीही त्यांना नाही म्हणता येत नाही. इतकं खरं तर आनंददायी असं व्यक्तिमत्व आहे. ह्या औद्योगिक वसाहतीच्या निमित्तानं आज गुणगौरव होत असताना माझे अतिशय जुने स्नेही अभिजित हेगशेट्टी साहेब, म्हणजे कोकणातलं पहिलं डिजिटल जे नेतृत्व आहे की त्यावेळेला कोकणातलं कोणच आपला ज्याला आपण स्टिंगर म्हणतो, म्हणजे आता तर प्रत्येक गावागावात चार चार चॅनलचे चार चार स्टिंगर असतात, बांबू घेऊन असतात ना आपले, त्यावेळेला कोणी नव्हतं. म्हणजे मला असं वाटतं की मी सदतीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय, सदतीस वर्षापूर्वी असेल, सदतीस का पस्तीस, ब्याण्णवच्या वेळेला ब्याण्णवच्या वेळेला ह्या हेगशेट्टी साहेबांनी रत्नागिरीत थ्री सी सी डी सोनीचा कॅमेरा आणला. खूप महाग होता त्यावेळेला, दोन एक लाख रुपयाचा कॅमेरा होता. आणि त्यांनी आपण कोकणातल्या पत्रकारांना डिजिटल पत्रकारितेमध्ये पुढे न्यायचं अशी या माणसाची इच्छा होती. त्याच्यामुळेच महाडमधले आमचे दीपक शिंदे असतील, आज महाराष्ट्रभर गौरवणारे संजय विसुटे असतील, त्यांची निर्मिती हेगशेट्टी साहेबांच्या थ्री सी सी डी camera महाडमध्ये आणून आम्ही केली. अशा त्यांनी आता हातात घेतलेल्या मातृगौरव संस्थेला आज पुरस्कृत करताय, आज त्यांचाही गौरव होतोय, याचा मला मनापासून आनंद होतोय. आज प्रशांतजी खरं तर पाण्यामध्ये काम करत असताना, शैक्षणिक काम करत असताना आणि त्याबरोबर उद्योगामध्येही काम करत असताना, म्हणजे मी ज्या वेळेला तेरावीत होतो तेव्हा पहिलं डायमिथाइल सल्फेटची फॅक्टरी महाडला लावली आणि त्यानंतर आता पिडिलाईटच्या फेविकॉल बनवण्याचं काम मागचे तीस वर्ष मी करतो. त्याचा आनंद होतोय की उद्योगामध्ये असणाऱ्या अडचणी बऱ्याच असतात, ते उद्योगातल्या अडचणी जरी असतील तरी आपण असं म्हटलं की भारताला महासत्ता व्हायचंय, पण भारताला खरंच आर्थिक महासत्ता व्हायचंय की भारताची महासत्ता ही आनंदी नागरिकत्वाची महासत्ता असली पाहिजे, हा आपला विचार आहे.